नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. नियम आणि संयमांचा चातुर्मास लवकरच सुरू होत आहे. सृष्टीचे पालन करते भगवान श्रीहरी विष्णू क्षीरसागरामध्ये शेषनागावर तब्बल चार महिन्यांसाठी घोर निद्रेमध्ये जातात. हा त्यांचा विश्रांतीचा काळ असतो, त्यामुळे याला योगनिद्रा असंही म्हणतात. या कालावधीमध्ये प्रत्यक्ष त्यांची पत्नी साक्षात माता लक्ष्मी त्यांची सेवा करण्याचं सोडत नाही. ती आपला पत्नी धर्म निभावत असते. आपण तर संसारी माणसं आहोत किंवा सर्वसाधारण व्यक्ती आहोत, तेव्हा आपण सुद्धा या चातुर्मासाच्या कालावधीमध्ये म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णू जरी निद्रेमध्ये असले तरी पण त्यांच्या नावाने आपण काही सेवा उपासना केल्या तर त्या नक्की फलदायी ठरतात. फक्त मनामध्ये कोणत्याही प्रकारचा किंतु परंतु न ठेवता जो व्यक्ती अगदी मनोभावे त्यांची सेवा करतो तर नक्कीच भगवान श्रीहरी विष्णू कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये त्यांना दर्शन दिल्याशिवाय राहत नाही. त्याचबरोबर आपल्या मनातल्या इच्छासुद्धा ते पूर्ण करतात, यामध्ये मात्र काही शंका नाही. आता यामध्ये मी तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी सांगणार आहे की ज्या आपल्याला चातुर्मासामध्ये करता येतात. यातल्या तुम्हाला जेवढ्या शक्य होतील तेवढ्या किंवा मग यातील कोणतीही एक गोष्ट सलग तुम्ही चार महिने पाळली म्हणजे त्याच गोष्टीचा तुम्ही नित्यनेम केला तर तुमच्या मनातली इच्छा भगवान श्रीहरी विष्णू नक्की पूर्ण करतील. फक्त तुम्ही सातत्य ठेवा, ती गोष्ट कंटिन्यू करत राहा. जेव्हा कधी खरंच काही अडचण असेल, आता तब्बल चार महिन्यांचा कालावधी आहे, त्यामुळे कधी मासिक धर्म असू शकतो, कधी सूतक असू शकतं किंवा काही अशा अडीअडचणी असू शकतात की त्यावेळेस आपण अशा धार्मिक गोष्टी करू शकत नाही, तेव्हा मात्र तुम्ही ते कटाक्षाने टाळू शकतात. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. आषाढ महिन्यात येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होऊन दक्षिणायन सुरू होतं, म्हणजेच काय देवांची रात्र सुरू होते. म्हणून आषाढी एकादशीला देवशयनी अर्थात देवांच्या निद्रेची एकादशी असं म्हणतात. या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो, तो कार्तिकी एकादशीला संपतो. धार्मिक मान्यता अशी आहे की या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू क्षीरसागरामध्ये शेषनागावर योगनिद्रेमध्ये जातात, विश्रांती घेतात आणि कार्तिकी एकादशीला म्हणजेच जिला नाव आहे प्रबोधिनी एकादशी किंवा देवउठणी एकादशी या दिवशी ते बाहेर येतात. या काळामध्ये म्हणजेच देवांच्या निद्रा काळामध्ये असुरी शक्ती प्रबळ होतात आणि असुरी शक्तींपासून स्वतःचं रक्षण करण्यासाठी प्रत्येकानं काहीतरी व्रत करणं, नेमधर्म पाळणं खूप आवश्यक असतं. आता प्रॅक्टिकली सांगायचं झालं तर आपल्यापैकी प्रत्येकालाच काही ना काही एखादी तरी वाईट सवय असते, म्हणजेच काय आपला तो वीक पॉईंट असतो. आपल्याला ते सगळं समजतं की ही गोष्ट माझ्याकडून चुकते किंवा ही सवय मला वाईट आहे, पण ती मी सोडू शकत नाही. कधी कधी काय होतं, एक दोन दिवस आपण एखादी सवय सोडतो आणि पुन्हा ती नव्याने सुरू करतो. आपल्याला माहिती आहे कधी ना कधी आपल्याला या सवयीचा त्रास होणार आहे, आपण वेळीच खबरदारी घेतली पाहिजे, काळजी घेतली पाहिजे, पण आपल्याकडून ती सुटता सुटत नाही. मग ते व्यसन असो, एखादी वाईट सवय असेल की जिचा आपल्याला खरंच त्रास त्रास होणार आहे. तुमच्यापैकी एखादा जण खूप प्रयत्न करत असेल की मी आज सुरुवात करतो, आज सुरुवात करते, उद्या सुरुवात करतो, उद्या सुरुवात करते, आणि मग माझ्याकडून ती सवय आपोआप सुटेल आणि मी एक चांगला व्यक्ती किंवा चांगला माणूस घडेल आणि अर्थातच माझ्याकडून बरेच जण मग त्यामुळे प्रोत्साहित होतील. तुमच्यापैकी कुणाला जर असं करायचं असेल की मला चांगल्या सवयी माझ्या जीवनामध्ये लावायच्या आहे, मग त्या आरोग्याच्या दृष्टीने असो किंवा समाजामध्ये पुढे जाण्याच्या दृष्टीने असो, प्रगतीच्या असो, तर तुम्ही चार महिन्यामध्ये या सवयी लावल्या आणि वाईट गोष्टींचा त्याग केला तर नक्कीच तुमच्याकडून त्या सवयी कायम कायमस्वरूपी सुटू शकतात. म्हणजे मला असं सांगायचं आहे की फक्त चातुर्मासापुरत्याच का, तुम्ही उलट चातुर्मासाच्या या चार महिन्यांचा जो कालावधी आहे त्याचा फायदा उठवा आणि कायमस्वरूपी काही गोष्टींना पूर्णविराम द्या. जसं की तुमचं व्यसन असेल की जे तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने खूप घातक आहे. बऱ्याचशा जणी बरेचसे जण व्यायाम करत नसतील, त्यांना माहिती आहे माझं शरीर खूप सुटत चाललेलं आहे किंवा दररोज मी दोन चार पावलं का होईना चाललं पाहिजे, ज्यामुळे माझा व्यायाम होईल आणि माझं आयुष्य थोडं का होईना वाढेल. कारण चालल्याने आपण चालणार आहोत हे लक्षात ठेवा. आणि जेव्हा आपण करत असलेल्या गोष्टींना आपण धार्मिक आधाराची जोड देतो तेव्हा त्या नक्की पूर्णत्वास जातात, यामध्ये तीळ मात्रही शंका नाही. कारण तेव्हा आपण प्रार्थना करत असतो आणि प्रार्थनेमध्ये इतकी शक्ती असते की त्यामुळे कठीणातील कठीण इच्छासुद्धा साध्य होतात. आणि मी तुम्हाला अगदी थोड्या वेळापूर्वीच सांगितलं, चातुर्मासामध्ये आपण ज्या काही सेवा उपासना करतो, देवाधर्माचं जे काही करतो, त्यामुळे भगवान श्रीहरी विष्णू आपल्याला प्रत्यक्ष दर्शन देतात आणि आपल्या इच्छासुद्धा पूर्ण करतात. आणि भलेही तुम्ही चातुर्मासात करत असलेल्या गोष्टी धार्मिक नसतील, देवाधर्माचं काही त्यामध्ये नसेल, पण तुमच्या प्रगतीच्या काही गोष्टी त्यामध्ये असतील, तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने असतील आणि त्या तुम्ही अगदी मन लावून केल्या, तुम्ही अगदी प्रामाणिकपणे तुमचे शंभर टक्के त्यामध्ये दिले तर तुमच्या कामामध्ये राम दिसल्याशिवाय राहणार नाही. मुलांच्या अभ्यासाबाबत असेल, त्यांनी चार महिने जर नियमित चांगल्या अभ्यासाची किंवा त्यामध्ये कष्ट घेण्याची सवय लावली तर कोणत्याही गोष्टीला आपण म्हणतो की एक महिना दिला तरी पण आपल्याला बरोबर त्याची सवय लागते आणि सरावसुद्धा चांगला होतो. इथे तर आपल्याला चार महिने द्यायचे आहे, त्यामुळे तुम्हाला भलेही कोणत्याही गोष्टीची सुरुवात करायची असेल तर चातुर्मास हा अत्यंत चांगला कालावधी आहे. आणि भगवान श्रीहरी विष्णूंचंच एक रूप आहे राम, किंवा त्यांचा अवतार आपण त्यांना म्हणतो, त्यामुळे तुम्हाला सुद्धा तुमच्या कामामध्ये राम शोधायचा असेल तर चातुर्मासाची संधी गमावू नका. यंदा सतरा जुलै दोन हजार चोवीस ते तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या चार महिन्यांसाठी चातुर्मास असेल. योगायोग असा तयार झालेला आहे की ज्या दिवशी चातुर्मास सुरू होतो आणि ज्या दिवशी तो संपतो त्या दोन्ही दिवशी बुधवारच आलेला आहे. भगवान श्रीहरी विष्णू तर चार महिन्यांसाठी योगनिद्रेमध्ये जातील, पण या चार महिन्यांमध्ये सृष्टी सांभाळायची कोणी हा प्रश्न असतोच. त्यामुळे त्यांनी असुरी शक्ती प्रबळ होऊ नये किंवा त्यांचा प्रभाव पृथ्वीवर जास्त वाढू नये यासाठी पृथ्वी सांभाळण्याचं काम भगवान शिवशंकरांच्या परिवाराच्या हाती दिलेलं असतं. त्यामुळे जोपर्यंत श्रावण महिना सुरू होत नाही तोपर्यंत, म्हणजे आषाढी एकादशी झाल्यानंतर आषाढी अमावस्येपर्यंत पृथ्वीचा कारभार गुरु सांभाळतात किंवा ऋषी महर्षी सांभाळतात. त्यामुळे आषाढी एकादशी झाल्यानंतर जी पौर्णिमा येते ती येते गुरुपौर्णिमा.
त्यानंतर येणारा श्रावण महिना तर संपूर्ण भगवान शिवशंकरांच्याच नावे असतो. आपण सुद्धा तेव्हा त्यांची सेवा उपासना केल्याशिवाय राहत नाही. त्यानंतर येतो भाद्रपद महिना. भाद्रपद महिन्यामध्ये गणपती असतात दहा अकरा दिवस, तर अर्थात तो महिना असतो गणपतीचा. त्यानंतर येतो अश्विन महिना. अश्विन महिन्यामध्ये आपण दुर्गादेवीची म्हणजेच आपल्या कुलदेवीची उपासना करतो आणि दुर्गादेवी म्हणजे दुसरी तिसरी कुणी नसून माता पार्वतीचं रूप असतं, म्हणजे आपण त्या काळामध्ये माता पार्वतीची सेवा करतो. त्यानंतर थोड्या दिवसात आपल्याला लक्ष्मीपूजनसुद्धा करायचं असतं. तर देवी लक्ष्मी असेल किंवा आपल्या ज्या कुलदेवी असतील तर त्या सगळ्या एकच आहेत, फक्त त्यांची रूपं किंवा नावं वेगवेगळी आहेत. अशा पद्धतीने आपण देवी पार्वतीची सेवा करतो. आणि त्यानंतर कार्तिक महिन्याचे जे काही सुरुवातीचे दिवस असतात की जोपर्यंत आपल्याला चातुर्मास पाळायचा असतो तेव्हा आपण कार्तिकेय महाराजांची सेवा करत असतो. ते सुद्धा भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचेच पुत्र आहे. अशा पद्धतीने हा चार महिन्यांचा कालावधी भगवान शिवशंकर सृष्टीची संपूर्ण जबाबदारी आपल्या हातामध्ये घेऊन आपल्या सर्वांकडून पूर्ण करून घेतात. आता आपण चातुर्मासाच्या चार महिन्यांमध्ये काय काय करायचं याची माहिती जाणून घेऊ. चार महिने दररोज तुम्ही तुळशीपुढे हळदी कुंकवाने स्वस्तिक काढू शकता. त्यानिमित्ताने तुमचं हळदी कुंकू व्रतसुद्धा होऊन जाईल. चार महिने दररोज तुम्ही शिवलिंगावर दुधाने अभिषेक करावा. चार महिने रोज भगवान विष्णूंना किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला तुळस वाहावी, कारण त्यांना तुळस अत्यंत प्रिय आहे. चातुर्मासाच्या चार महिन्यांमध्ये दर मंगळवारी किंवा शुक्रवारी एका सवाष्ण स्त्रीची ओटी भरावी. चार महिने ब्रह्ममुहूर्तावर उठावं, सूर्याला अर्घ्य द्यावं, जेणेकरून तुम्हाला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होईल आणि तुमच्यामध्ये एक चांगल्या प्रकारचा आत्मविश्वाससुद्धा येईल, जो तुम्हाला भरपूर ठिकाणी कामात येईल आणि तुमची प्रगतीसुद्धा होईल. चार महिने शक्य झालं तर दररोज संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळा तुम्ही तुळशीजवळ तुपाचा दिवा लावा. जेव्हा जेव्हा तुम्हाला तूप उपलब्ध झालं नाही तेव्हा तुम्ही वनस्पती तुपाचा किंवा तेलाचा वापरसुद्धा करू शकता, मात्र त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायला विसरू नका. चार महिने तुम्ही गोपद्म व्रत करू शकतात. म्हणजेच काय, देवासमोर किंवा तुमच्या अंगणामध्ये रांगोळीच्या स्वरूपामध्ये तुम्ही गायीची तेहतीस पावलं काढायची आहेत, त्याच्यावर दररोज हळदी कुंकू वाहायचं, नमस्कार करायचा. मासिक धर्म सूतक असल्यावर तुम्ही ती गायीची पावलं काढली नाहीत तरीसुद्धा चालतं, फक्त ते दिवस सोडले तर तुम्ही तुमचा क्रम चुकवायचा नाही. दररोज गायीची पावलं काढायची आणि लक्षात ठेवा, दररोज तुम्हाला ती रांगोळी पुसायची आहे आणि नवीन रांगोळी काढायची आहे. त्यानंतर चातुर्मासाच्या चार महिन्यांमध्ये तुम्ही जेव्हा तुमच्याकडे दिवे लागणीच्या वेळा कोणी येतं तर त्यांना चहा पिल्याशिवाय किंवा मग काहीतरी खाल्ल्या पिल्या वाचून जाऊ देऊ नका. भगवान श्रीहरी विष्णू तुम्हाला कोणत्या रूपामध्ये भेटायला येतील किंवा कोणत्या रूपामध्ये दर्शन द्यायला येतील हे सांगता येत नाही. त्यामुळे कोणत्याही याचकाचा किंवा आलेल्या अतिथींचा अजिबात अपमान करू नका.
चार महिने प्रत्येक बुधवारी तुम्ही एका गरीब विद्यार्थ्याला किंवा जो व्यक्ती शाळेमध्ये जातो, जो लहान आहे, जो ज्ञानार्जन करतोय, तर त्या व्यक्तीला तुम्ही वही पेन देऊ शकता किंवा शालोपयोगी किंवा अभ्यासाच्या उपयोगी येतील अशा गोष्टी तुम्ही त्याला देऊ शकता. चार महिने तुमच्या परिसरात असलेल्या एखाद्या मंदिरामध्ये जाऊन त्या मंदिराला तुम्ही अकरा वेळा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. चार महिने तुमच्या जवळच्या एखाद्या ठिकाणी गरीब गरजू व्यक्ती राहत असतील की जे फक्त लोकांकडून काय मिळेल ते मागून खातात आणि त्याच्यावर आपली गुजराण करतात, तर तुम्ही त्यांना उपयोगी वस्तू दान करू शकतात. चार महिन्याच्या कालावधीमध्ये कांदा लसूण खाऊ नका, कारण हा जो कालावधी असतो त्यातला बराचसा काळ पावसाळ्याचा असतो आणि पावसाळ्यामध्ये बरेचसे आजार उद्भवतात. कांद्यामध्ये सुद्धा बारीक बारीक काळपट बुरशी तयार झालेली असते, त्यामुळे आणि तमोगुण जे असतात ते वाढलेले असतात, त्यामुळे सुद्धा कांदा लसूण न खाण्याचं एक महत्त्व सांगितलेलं आहे चातुर्मासामध्ये. बघा, शक्य झालं तर तुम्ही ते नक्की पाळा. चार महिने दररोज सकाळी सूर्यदेवांना अर्घ्य दिल्यानंतर एकशे आठ वेळा ओम भूर्भुवस्वा तत्सवितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात या गायत्री मंत्राचा जप करा. चार महिने दररोज तुम्ही पुरुष सूक्त आणि स्त्रियांनी श्री सूक्त, जिला महालक्ष्मीचं सूक्तसुद्धा म्हणतात किंवा जे कनकधारा स्तोत्र आहे ते सुद्धा तुम्ही एक वेळा म्हणा. चार महिने दररोज सकाळी विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा. विष्णू सहस्त्रनामाचा पाठ आपल्याला सूर्योदयाच्या वेळी शांत वातावरणामध्ये करायचा असतो आणि अगदी त्या वेळेत आपण तो केला तर भगवान श्रीहरी विष्णूंची कृपादृष्टी त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळायला लागतं. त्यामुळे तुम्ही हा अनुभव नक्की घेऊन पहा. चार महिने दररोज संध्याकाळी किंवा आठवड्यातल्या कोणत्याही तीन दिवशी तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पारायण करू शकतात आणि व्यंकटेश स्तोत्र इतकं प्रभावी आहे की त्यामध्ये कोणत्याही एका दिवशी का होईना तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू प्रत्यक्ष रूपामध्ये भेट देतील, हा अनेक जणांचा अनुभव आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा हा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही ते व्रत नक्की करा, त्या स्तोत्राचं जे काही पारायण असतं ते नक्की करा. चार महिने दररोज एकदा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तर तुम्ही एकदा करू शकता किंवा तुमच्याकडे माळ असेल तर संपूर्ण एक माळ म्हणजे एकशे आठ वेळासुद्धा जप करू शकता. किंवा मग तुमच्यापैकी ज्यांना ज्यांना अमावस्या पौर्णिमा आल्यावर भीती वाटते, चिडचिड होते, डोकं दुखतं किंवा मग ते दोन तीन दिवस म्हणजे अमावस्येपूर्वीचे आणि नंतरचे दोन तीन दिवस कधी निघून जातील असं तुम्हाला होत असेल तर तुम्ही जोपर्यंत चातुर्मास आहे तोपर्यंत दररोज किंवा मग दर अमावस्या पौर्णिमेला कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणता क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. श्रावण महिन्यामध्ये दररोज प्रदोष काळामध्ये म्हणजेच सूर्यास्त झाल्यावर पंचेचाळीस मिनिटं आणि सूर्यास्त होण्यापूर्वीची जी पंचेचाळीस मिनिटं असतात तर तो असतो प्रदोष काळ. तर या प्रदोष काळामध्ये दररोज तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे काय होतं, आपल्या कुटुंबावरचं अरिष्ट टळतं, कोणत्याही प्रकारचं विघ्न येत नाही, कुणाचाही अपमृत्यू होत नाही. कुटुंबातल्या कुणीही एका व्यक्तीने श्रावण महिन्यामध्ये हे अवश्य करा आणि स्वतः अनुभव घ्या, नक्की तुम्हाला याचा फरक जाणवेल आणि कुटुंबामध्ये सुखशांतीसुद्धा येईल. जेव्हा गणपतीचा महिना येतो, भाद्रपद महिना, आणि जोपर्यंत तुम्ही गणपती बसवलेले असतील किंवा मग तुमच्यापैकी कुणी गणपती बसवत नसेल तरी पण गणपती बसवण्याचा जो काही कालावधी असतो म्हणजे गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशी या काळामध्ये तुम्ही मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा विघ्ननाशक गणपती मंत्र आहे. तो मंत्र म्हणत जा, एकशे आठ वेळा म्हणा, एकदा म्हणा, काहीच हरकत नाही. दिवसातून तुम्हाला जेव्हा अगदी शांत वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा मंत्र म्हणत गेलात तरी पण तुमच्यावरचं सगळं जे काही विघ्न असतं ते गणपती बाप्पा दूर करतील. अशा पद्धतीने या चातुर्मासातल्या प्रत्येक महिन्यामध्ये आपल्याला काहीतरी करता येतं. त्यानंतर येतो अश्विन महिना. अश्विन महिन्यामध्ये तुम्ही नवरात्रामध्ये घट बसवत असाल किंवा नसाल तरी पण दुर्गा सप्तशतीचे पाठ अवश्य करा. अजून काही गोष्टी सांगायच्या झाल्या तर चातुर्मासाच्या या चार महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्ही ज्या संस्कृत ओव्या असतात किंवा बरेचसे आपण स्तोत्र अध्याय वाचतो त्यामध्ये संस्कृत रचना असल्यामुळे आपल्याला ते काही व्यवस्थित म्हणता येत नाही. पण मग म्हणता न आल्यामुळे आपण काय करतो, फक्त ते ऐकण्याचं काम करतो. पण ज्यांना हे स्वतः वाचावं किंवा आपण ते वाचायला शिकावं अशी इच्छा आहे तर चार महिने दररोज तुम्ही सराव करा. यामध्ये तुम्ही गीतेचे अध्याय वाचायला शिकू शकतात, तुमची संस्कृत भाषेवर चांगली पकड होऊ शकते. कनकधारा स्तोत्र असेल किंवा व्यंकटेश स्तोत्र असेल, श्रीसूक्त असेल, पुरुष पुरुष सूक्त असेल किंवा बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की ज्यामध्ये संस्कृत रचना असल्यामुळे तुम्हाला पाहिजे तसं ते अजून म्हणता येत नाही. तर तुम्ही या चार महिन्यांमध्ये सराव केलं तर नक्की या गोष्टीसुद्धा तुमच्याकडून साध्य होऊ शकतात. त्याचबरोबर कार्तिकी एकादशीनिमित्त किंवा दिवाळीनिमित्त तुम्हाला कुबेरांचा काही मंत्र म्हणायचा असेल किंवा कार्तिकी एकादशीला आपण तुळशी विवाह म्हणतो, तुळशी विवाहाची तुम्हाला मंगलाष्टकं येत नसतील तर तीसुद्धा तुम्ही म्हणू शकता. तुमच्या गोपद्म व्रताचं उद्यापन तुम्हाला कार्तिक महिन्यामध्ये जेव्हा आपला हा चातुर्मासाचा समाप्तीचा दिवस असेल तेव्हा क करायचा आहे. चार महिने जमिनीवर झोपावं, कोणत्याही एका गोष्टीचा त्याग करावा, मग ती खाण्यातली असेल किंवा तुमच्या जीवनशैलीतली असेल. कारण जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचा त्याग करतो काही दिवसांसाठी किंवा कायमस्वरूपी, तेव्हा त्या गोष्टीची किंमत काय असते ते आपल्याला कळतं. याच्यासाठी सुद्धा हा नियम आणि संयमांचा चातुर्मास म्हणून ओळखलं जातं. बरेच जण कांदा लसूण सोडतात, बरेच जण मसालेदार पदार्थ सोडतात आणि काही जण गादी किंवा उशी घेत नाही, चटईवर किंवा जमिनीवर झोपतात. तर तुम्हाला यातलं जे जमेल ते तुम्ही करू शकता. चार महिन्यांमध्ये जेव्हा जेव्हा एकादशी येईल तेव्हा तेव्हा तुम्ही भगवद्गीतेतला कोणताही एक अध्याय वाचू शकता. त्यानंतर चार महिने तुम्ही दररोज गणपती बाप्पांना मोदकांचा नैवेद्य दाखवू शकता. चार महिने तुम्हाला मांसाहार करता येणार नाही, कारण जास्तीत जास्त कालावधी हा पावसाळ्याचा असल्यामुळे आणि त्यातल्या त्यात व्रतवैकल्यसुद्धा भरपूर प्रमाणात सुरू होतात. मधले फक्त दोन चार दिवस जातात, नाहीतर एक वेगळा सण लगेच हजर होतो. त्यामुळे तुम्ही मांसाहार न केलेला बरा, जेणेकरून तुमच्या घरातलं पावित्र्यसुद्धा राखलं जाईल. त्यानंतर तुम्ही मांसाहारी असालच तर जेव्हा चातुर्मास संपतो तेव्हा मात्र खाऊ शकता, काही हरकत नाही, कारण कुणावरही आपली बळजबरी करून चालत नाही. ज्याच्या त्याच्या आवडीचा विषय आहे आणि त्यातल्या त्यात खाणं म्हणजे आपल्या आवडीचं असेल तरच आपण खात असतो. चार महिने आपल्या एखाद्या आवडीच्या वस्तूचा तुम्ही जर त्याग केला, त्यानंतर जेव्हा चातुर्मास संपतो त्याच्या शेवटच्या दिवशी तुम्ही त्याग केलेली जी काही वस्तू होती किंवा जो अन्नपदार्थ होता तो तुम्ही गोरगरिबांना दान करू शकता. चार महिने शक्य झालं तर दररोज तुम्ही गोमातेची सेवा करा. मग ती गोपद्म व्रताच्या निमित्ताने असेल किंवा तुमच्या आसपास कुठे गोशाळा असेल तर गाईला हिरवा चारा खाऊ घालण्याच्या रूपाने असेल किंवा जे शेतकरी असतील ज्यांच्या घरीच गाय आहे तर त्यांनी दररोज नित्य नियमाने गाईचं दर्शन अवश्य घ्यावं. या चार महिन्यांमध्ये तुम्ही दर मंगळवारी किंवा दर शुक्रवारी देवी अन्नपूर्णेची सेवा करू शकतात किंवा मंगळवार, शुक्रवार, अष्टमी, पौर्णिमा या दिवशी तुम्ही तुमच्या कुलदेवीची सुद्धा कुंकुमार्चन सेवा करून उपासना करू शकता. कुंकुमार्चन सेवा कशी करायची याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, त्या व्हिडिओची सुद्धा तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही मदत घेऊ शकता. यामुळे तुमची कुलदेवी सुद्धा तुमच्यावर प्रसन्न होईल. या चार महिन्यांच्या कालावधीमध्ये म्हणजे चातुर्मास जेव्हा सुरू होईल तेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना करा. तुमची कुलदेवी तुम्हाला माहिती नसेल तर फक्त तिच्या नावाने तुम्ही मंगल कलश स्थापन करून दर मंगळवारी शुक्रवारी एक नैवेद्य दाखवून आरती करून पूजा करत जा. या चार महिन्यांमध्येच तुम्हाला तुमची कुलदेवी नक्कीच माहिती होईल. ज्यांना माहिती आहे, जे दररोजच सेवा करतात तर त्यांनी कुलदेवीची आरती करायला अजिबात विसरू नका. चातुर्मासातल्या साधना किंवा सेवा उपासना या जीवनाच्या पूर्ण विकासासाठी असतात. त्यामुळे फक्त चार महिने चांगलं वागायचं, बाकी सगळे महिने मनमर्जीप्रमाणे वागायचं असं नाही. पण या चार महिन्यांमध्ये तुम्ही स्वतःला ज्या काही चांगल्या सवयी लावून घ्याल त्या तुमच्या पूर्ण आयुष्यभरासाठी कामात येतील आणि यामुळे तुम्हाला एक चांगलं आयुष्यसुद्धा प्राप्त होऊ शकतं. आणि चार महिने जो कोणी हे नेमधर्म पाळून आपला चातुर्मास पूर्ण करतं तर तो करणारा साधकसुद्धा भाग्यवान ठरतो असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही चातुर्मासामध्ये अजून कोणकोणत्या गोष्टी करणार आहात किंवा तुम्ही अर्थातच माझ्यापेक्षा बरेचसे जण मोठे आहे, त्यामुळे तुम्ही नक्की काय काय करतात हे सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.